सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि थोडंसं आपण चर्चा करूया OPTION FORM, कारण आज शेवटची डेट आहे, सगळ्यांना माहीत असावं. ज्यांनी कन्फर्म केले नाही त्यांनी OPTION FORM भरून कन्फर्म करावेत. आजचा शेवटचा दिवस आहे, उद्याचा दिवसमध्ये गेला की परवा आपल्याला रिझल्ट त्याचा कळेल. तर तत्पूर्वी आपण ह्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत की पुढे आपल्याला काय काय स्टेप करायच्या आहेत, की OPTION FORM नंतर आता पुढे काय काय स्टेप्स आपल्या कन्फर्म करायच्या बाकी आहेत किंवा काय काय स्टेप्स आपल्या फर्स्ट राऊंडमधल्या असणार आहेत. तत्पूर्वी सगळ्यांनी कन्फर्म करायचं आहे की OPTION FORM भरून कन्फर्म केले आहेत ना, कारण तुम्हाला जर राऊंडमध्ये सहभागी व्हायचं आहे, आत्तापर्यंत आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरला, मेरिट लिस्ट बघितल्या, हे सगळं केलं आणि जर आपण ऑप्शन फॉर्मच नाही भरला तर आपला राऊंड वायाला जाणार आहे. त्याच्यामुळे या राऊंडसाठी पहिला राऊंड खूप महत्त्वाचा असतो, फ्रेश अलॉटमेंट असतात, तर आपल्याला याच्यामध्ये कॉलेज मिळण्यासाठी आपल्याला OPTION FORM भरणं गरजेचं आहे. तुम्हाला राऊंडमध्ये सहभागी व्हायचं असेल, या पूर्ण ॲडमिशन सिस्टीममध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला OPTION FORM भरणं खूप खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही तो भरला असेल अशी आपण अपेक्षा करूया. तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की याशिवाय कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार नाही फर्स्ट राऊंडच्या या सिस्टीममधून. बाकी तुम्ही मॅनेजमेंटमधून घेतला आहे, डायरेक्ट कॉलेजला जाऊन घेतला, हा प्रश्न वेगळा. परंतु तुम्हाला जर CAP round 1 through घ्यायचं असेल, तुम्ही जर नाही भरला पहिल्या राऊंडला OPTION FORM तर दुसऱ्या राऊंडला तुम्ही भरू शकता, असं काही नाही. परंतु पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल, कॉलेज मिळवायचं असेल तर तुम्हाला OPTION FORM भरणं खूप गरजेचं आहे. बरं, नुसतं भरून चालणार आहे का? तर नाही. एकदा भरून झाल्यानंतर OPTION FORM तुम्हाला कन्फर्म तुमचा OTP आणि पासवर्ड टाकून तो कन्फर्मही करायचा आहे आणि त्याची प्रिंट काढून ठेवायची किंवा तो सेव्ह करून ठेवायचा आहे. हे सगळ्या विद्यार्थ्यांनी समजून घ्या. ज्यांनी कोणी भरले नसतील त्यांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की तुम्हाला OPTION FORM भरून कन्फर्म करणं गरजेचं आहे आणि तो लवकरात लवकर तुम्ही कन्फर्म करून टाकवा. चला, आता पुढे काय? आपले झालेले OPTION FORM भरून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे. आता आपण वाट बघतोय रिझल्टची. तो कधी आहे? तर तो आहे आपला 31 जुलैला. 31 जुलैला आपला रिझल्ट येईल फर्स्ट राऊंडचा. त्याला आपण अलॉटमेंट म्हणतो, म्हणजे अलॉटमेंट कळेल आपल्याला फर्स्ट राऊंड थ्रू आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं. आता तुम्ही जो OPTION FORM सबमिट केलेला आहे आणि तुमचं मेरिट ह्या दोघांचा ताळमेळ घालून तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं ते कळेल. आता तुम्ही जर विविध सीटवरती क्लेम केलेला असेल, जसं एखादा विद्यार्थी आहे की ज्याच्याकडे TFWS आहे, EWS आहे आणि तो अर्थात ओपनमधूनही त्यांना अलॉटमेंट होत असते, तर मग अशा वेळेस तुम्हाला जर समजा ओपनमधून एखादा ऑप्शन मिळत असेल, EWSमधून एखादं मिळत असेल, TFWSमधून एखादं मिळत असेल, तर त्या तिन्हीमधून जे सर्वोच्च तुमचा ऑप्शन्स असेल तुमच्या ऑप्शन फॉर्ममधलं ते तुम्हाला एक अलॉट होत असतं आणि मग आपल्याला ह्या अलॉटमेंट थ्रू कळेल की आपल्याला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे. दिलेल्या लिंकवर जाऊन जसं तुम्ही बघितली होती फायनल आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, सेम त्याच्याप्रमाणेच तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये तो असेल, कारण तुम्हाला त्याच्यावरती ॲक्शन पण घ्यायचे असतात, ते आपण पुढच्या स्लाईडला बघणार आहोत.
आता एकदा का पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला रे लागला की विद्यार्थ्यांच्या काही स्थिती असतील, त्यात कसं काही विद्यार्थी असे असतील की ज्यांना त्यांच्या ऑप्शन फॉर्ममधलं पहिलंच ऑप्शन मिळालेलं आहे, त्यांना आपण ॲटो फ्रीज म्हणतो. ह्या सगळ्या संकल्पना आपण एकदा रिझल्ट लागला पूर्ण व्हिडिओद्वारे आपण समजून घेणार आहोत की पहिल्या राऊंडला प्रत्येक फ्लो चार्ट वाईज काय काय स्टेप आपल्या प्रत्येक गोष्टीला करायच्या. आता फक्त एवढं जाणून घ्या आपल्याला पुढे काय काय करायचं आहे. पहिले सोडून इतर ऑप्शन मिळालेले विद्यार्थी ते ठरवू इच्छितात, त्यांना जर फ्रीज करायचं असेल तर फ्रीज करून की कॉलेजला जाऊ शकतात किंवा ते बेटरमेंटलाही जाऊ शकतात सीट ॲक्सेप्ट करून, दोन्हीपैकी ते काहीही करू शकतात. त्याच्यानंतर कोणतेच ऑप्शन मिळाले नाही असे विद्यार्थी असतील त्यांनी OPTION FORM भरला पण त्यांना कोणतंच कॉलेज मिळालं नाही, किंवा असेही काही विद्यार्थी असतील ज्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नाही, तर ऑप्शन फॉर्मच भरला नाही तर काही संबंधच येत नाही त्यांचा, त्यांना तर कॉलेज अलॉट होणारच नाही. अर्थात ते पुढच्या राऊंडला फॉर्म भरू शकतात, हेही त्यांनी नोट करावं. चला, आपल्याला कळलं की तीन प्रकारचे विद्यार्थी असणार आहेत. आता त्याच्या अनुषंगाने तुम्हाला ॲक्शन्स पण घ्यायच्या आहेत. त्यात सगळ्यात पहिली ॲक्शन म्हणजे एकदा रिझल्ट लागला, रिझल्ट आपल्याला कळला की त्याच्या पुढची ॲक्शन असणार आहे सेल्फ ARCची ॲक्शन, म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळी कुणाकुणाला करायला लागेल ते, ज्यांना पहिलंच ऑप्शन मिळालं आहे, ज्यांचं ॲटो फ्रीज झालं त्यांनाही करायला लागेल, ज्यांना इतर ऑप्शन मिळालं म्हणजे पहिलं सोडून मिळालं, तुम्ही जो OPTION FORM भरला आणि त्याच्यात तुम्ही एक नंबर ज्या कॉलेजला दिलं ना त्याला आपण पहिला ऑप्शन म्हणतो, आणि जेवढे कॉलेज खाली भरलेत तुम्ही ज्यांना ज्यांना ते क्रम असाइन केले त्यांना आपण ऑप्शन क्रमांक म्हणतो आणि त्यांना आपण ऑप्शन्स म्हणतो. त्यातलं इतर ऑप्शन मिळालं म्हणजे पहिलं सोडून दुसरं, तिसरं, चौथं, दहावं, 300 जे काय मिळालं असेल ते, आता तुम्हाला ते हवं आहे, परंतु तुम्हाला एकतर बेटरमेंटला जायचं आहे म्हणजे ते घेऊन तुम्ही पुढच्या राऊंडला ट्राय करणार असाल तर त्याला आपण बेटरमेंट म्हणतो. जे आहे ते घेऊन तुम्हाला डायरेक्ट कन्फर्म करून टाकायचं आणि त्या कॉलेज जाऊन ॲडमिशन घ्यायचं, त्याला तुम्ही सेल्फ फ्रीज म्हणतात. अशा विद्यार्थ्यांनाही तुम्हाला काय करायला लागेल, सीट ॲक्सेप्ट तर करायलाच लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन करायला लागेल. ठीक आहे, तर एकतर बेटरमेंटला जाणार आहे की सेल्फ फ्रीज करणार आहे, ॲटो फ्रीज झाले, तिन्ही कॅटेगरीचे विद्यार्थी काय करतील, सेल्फ व्हेरिफिकेशन हे करतील. बाकीच्यांना तो ऑप्शन अवेलेबल नसणार, त्यांनी करायची गरज नाही, कारण त्यांना सीट अजून मिळालीच नाही, कारण सीट ॲक्सेप्टन्सचा हा एक भाग आहे सेल्फ व्हेरिफिकेशन. चला, कधी करणार तुम्ही, तर 1 ते 6 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला ही गोष्ट करायची आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. 1 ते 6 ऑगस्ट दरम्यान आपल्याला ही गोष्ट करायची आहे. कधी कसं करायचं, तर अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक टाईम दिला जाईल जो आहे 1 ते 6 ऑगस्ट. त्याच्या दरम्यान मग तुम्हाला लॉग इनमधून जायचं आहे, तिथं तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणजे काय असतं, तर तुम्ही भरलेली माहिती पडताळायची, एकदा त्याच्यामध्ये काही दोष नसायला हवेत, आणि मग तुम्ही काय करायचं, ते सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची 1000 रुपये आणि तुम्ही सीट ॲक्सेप्ट केलं असा त्याचा अर्थ होतो. आणि मग पुढच्या तुम्हाला तिथे ॲक्शन्स दिसतील, बेटरमेंटला जायचं आहे का फ्रीज करायचं आहे, ते आपण पुढे यथावकाश बघणारच आहोत. चला, त्याच्यानंतर कॉलेज रिपोर्टिंग हा एक भाग आहे आपल्या राऊंडचा, फर्स्ट राऊंडचा. तर त्याच्यामध्ये कोणाला करायला लागेल कॉलेज रिपोर्टिंग? कॉलेज रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन फी भरून डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन घेणे, त्याला आपण कॉलेज रिपोर्टिंग म्हणतो. आता कोणाला करायला लागेल ते, तर ज्यांना पहिल्याच ऑप्शन मिळालेलं आहे, सॉरी ज्यांना पहिलंच ऑप्शन मिळालेलं म्हणजे त्यांचं ॲटो फ्रीज झालेलं आहे, दुसरा काही त्यांना चान्सेस नाही, सर्वोच्च ऑप्शन त्यांना मिळाले. आता अजून काही त्यांना ॲडमिशन सिस्टीममधून मिळणार नाही, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांना पहिलंच ऑप्शन मिळालं, ॲटो फ्रीज होणार, त्यांनी जायचं कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांनी सीट ॲक्सेप्टन्सची तर प्रोसेस करायचीच आहे. ज्यांना ऑप्शन मिळाले परंतु ते सीट फ्रीज करू इच्छितात, सेल्फ फ्रीज करू इच्छितात, असे लोक म्हणजे जे सीट फ्रीज करतील एक तर स्वतःहून किंवा सिस्टीमने केलेले, असे दोन्ही प्रकारचे विद्यार्थ्यांना काय करायला लागेल, कॉलेज रिपोर्टिंग करायला लागेल. त्यांनी जर कॉलेज रिपोर्टिंग केलं नाही तर त्यांचं सीट जाणार आणि इथून पुढच्या राऊंडमध्ये त्यांना भाग घेता येणार नाही. अशा विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे. आता कधी कसं करणार तीही प्रक्रिया तुम्हाला 1 ते 6 ऑगस्टच्या दरम्यानच करायची आहे. आणि सेल्फ व्हेरिफिकेशन करून झालं की तुम्ही सीट ॲक्सेप्ट करणार आहात. त्याच्यानंतर ते सीट ॲक्सेप्ट केल्याची जी रिसिप्ट आहे ती घेऊन तुम्ही कॉलेजमध्ये जाणार, डॉक्युमेंट घेऊन जाणार, फीज घेऊन जाणार त्या कॉलेजची आणि तिथं जाऊन तुम्ही काय करणार, डॉक्युमेंट आणि फी डिपॉझिट करणार कॉलेजला आणि ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करणार आणि कॉलेज उघडायची, कॉलेज सुरू होण्याची वाट बघणार. बस तुमचं झालेलं असणार आहे सगळं काही, कारण पुढे तुम्हाला राऊंडमध्ये भाग घेता येणार नाही. तुम्ही डायरेक्ट स्पॉट राऊंडला तुम्ही तुमचं वाटल्यास कॉलेज आणि ब्रँच चेंज करू शकता. चला आपण थोडासा आढावा घेतला की आपल्याला पुढे काय करायचं. डिटेल फ्लो चार्ट सहित प्रत्येक कॅटेगरीवाल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांना पहिलं ऑप्शन मिळालं त्यांनी काय फ्लो करायचा आहे, ज्यांना पहिल्या सोडून इतर ऑप्शन मिळालं त्यांनी काय फ्लो करायचं आहे, ज्यांना काहीच मिळालं नाही त्यांनी काय प्रिकॉशन्स घ्यायच्यात पुढच्या राऊंडमध्ये, सगळ्यांबाबत आपण यथावकाश चर्चा आपण 31 तारखेला करणार आहोत. जसा तुमचा रिझल्ट येईल तसा आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.